नमस्कार मंडळी, आज आपण एक खास स्पेशल असा पदार्थ बनवूया जो खास करून महिला वर्गांना आवडतो, मग ती कोणत्याच वयोगटातील का असेना. लहानपणी आपण शाळेत असताना शाळेच्या बाहेर जी छोटी छोटी दुकानं असतात, खायच्या वस्तू विकतात, गोळ्या वगैरे चॉकलेट, त्या दुकानांमध्ये उकडलेल्या बोरीसुद्धा असतात विकायला. तर प्रत्येकच मुलीने शाळेत असताना खाल्लेलं असेल अशा उकडलेल्या बोरी. तशाच बोरी आपण आज बनवूया, मस्त अशा चटपटीत गोड. मी उन्हाळ्यात वेचलेल्या बोरी आहेत, सुकलेल्या आहेत आणि बांधून ठेवलं होतं. तर आता बघते म्हणजे किडकेजले वगैरे असतात, सडले असतात, तर ते नीट बघायचं. तर देठं पण काढायची आणि थोडंसं असं नखाने बोरीची वरची साल काढून बघायचं, म्हणजे आतमध्ये किडकेजले असतील, सडले असतील तर ते आपल्याला पटकन दिसतील. सगळे झाल्यानंतर मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि पाण्यामध्ये भिजवून ठेवलं. जवळपास 5-6 तास भिजवून ठेवलं. जर का आपण संध्याकाळी भिजवून ठेवलं तर रात्रभर भिजतात, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी आपण बोरी उकडू शकतो. जर भिजले असतील ना बोरी तेव्हाच आतपर्यंत तिखट मीठ गोड असं आतपर्यंत मसाला जातो आणि बोरी चविष्ट लागतात, मऊ पण होतात. बोरी छान भिजलेल्या आहेत आणि आता मी एका भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. एक ग्लास पाणी उकडल्यानंतर भिजलेल्या बोरी त्याच्यामध्ये उकडायला ठेवली. म्हणजे बोरी उकडल्यानंतरच आपण तिखट मीठ, हळद, धने पावडर, जिरे पावडर, चवीपुरता मीठ हे सगळे मसाले चवीपुरता टाकून द्यायचे. मसाले छान शिजले की त्याच्यानंतर आपल्याला गूळ असेल तर गूळ टाकायचं, गूळ नसेल तर साखर टाकायची. तर माझ्याकडे इथे गूळ होता म्हणून मी गूळ टाकून दिलं. धने पावडर, जिरे पावडर थोडंसं जास्त टाकायचं म्हणजे चव छान येते. तर इथे बोरी छान अशा उकडलेल्या आहेत, एकदम मऊ पण झालेल्या आहेत. तर आता जे मसाले काढून ठेवले होते मी, सगळे आपले चवीपुरते मसाले होते, तर ते मी मिक्स केले त्याच्यात. आणि आता टाकायचं गूळ. गूळ नसेल तर आपण साखर पण टाकू शकतो. तर मागच्या वर्षी मी बऱ्याचदा उकडल्या होत्या बोरी, पण ह्या वर्षी ना बोरीच कमी वेचल्या. मी एकदाच गेली होती वेचायला. आणि मागच्या वर्षी जुनी रूम होती ना, तर त्या रूमच्या पाठीमागेच शेती होती आणि शेतामध्ये बोरीचे झाडं होते. तर कधी कधी म्हणजे काय मी बऱ्याचदा जात होती बोरी वेचायला, त्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये बोरी गोळा झाल्या होत्या. पण ह्या वर्षी तसं नाही, आता याच्यातून पण बऱ्याच अशा सडल्या निघाल्या बोरी. आणि उकडलेल्या बोरीमध्ये खास मसाला असतो तो म्हणजे चाट मसाला. चाट मसाला टाकला ना तर मस्त असं चटपटीत लागतात बोरी, म्हणजे आंबट गोड मस्त अशा लागतात, तोंडाला पाणी सुटेपर्यंत छान अशा <laughs> चव येते नाव घेता बरोबर. तर इथे माझ्याकडे ना चाट मसाला नव्हता, तर पाणीपुरी मसाला होता ना, तर तो पाणीपुरी मसाला टाकला. तर पाणीपुरी मसाला जरी आपण यूज केला ना तरी उकडलेल्या बोरी खूप टेस्टी वाटतात. मी मागच्या वर्षी भरपूरदा केलं होतं तर पाणीपुरी मसालाच टाकत होती, त्यामुळे मला माहिती आहे की चव कशी लागते म्हणून. तर मी इथे पाणीपुरी मसाला यूज परत आता 5 ते 7 मिनटं उकडू देते, म्हणजे छान आपले मसाले बोरीच्या आतमध्ये मुरणार आणि आपल्या बोरी चविष्ट अशा होणार. तर झटकीपट अशा बोरी शिजवून होतात. फक्त 5-6 तासापूर्वी आपण बोरी भिजवून ठेवायचं, म्हणजे भिजवून ठेवलं बोरी तर मऊ येतात. तर अशा प्रकारे मी बोरी शिजवल्या बघा, मस्त चटपटीत अशा आंबट गोड बोरी तयार आहेत. आणि प्रत्येकच वयोगटातील स्त्रीला आवडते, मग ती छोटी असो, मोठी असो किंवा म्हातारी असो. तर अशा पद्धतीने एकदम देशी पद्धतीने आपल्या गावच्या पद्धतीने मी मस्त अशा बोरी उकडून घेतल्या. तुम्हाला कसे वाटले, आवडले असेल तर लाईक कमेंट करा.